Shri शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलमधील व्हिडिओजना लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने आपल्याला नवीन येणाऱ्या व्हिडिओंविषयी माहिती मिळू शकेल आणि आपले ज्ञानवर्धन होईल. तसेच आधीच्या व्हिडिओंविषयी आपल्याला माहिती मिळेल. आपण या भागामध्ये आज पाहणार आहोत की कुंडलीच्या प्रथम स्थानामध्ये जर 10 आकडा येत असेल, 10 म्हणजे मकर ही राशी येत असेल, तर मकर लग्नाच्या जातकांनी कोणते रत्न धारण केल्यास त्यांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये यश प्राप्त होताना दिसून येईल, तसेच संततीबाबत त्यांना उत्तम माहिती मिळताना दिसून येईल, तसेच त्यांना आयुष्यामध्ये अचानकपणे धनागमनाच्या संधी सुद्धा कशा चालून येतील. तर मकर लग्नाच्या जातकांनी पंचमेश शुक्र होतो, कारण पंचमात 2 आकडा येतो, शुक्रची ती राशी आहे वृषभ, म्हणून शुक्राचे हिरा रत्न अथवा शुक्राचे उपरत्न ओपल हे 4 कॅरेट पर्यंत चांदीमध्ये धारण केल्यास त्यांचा भाग्योदय होताना दिसून येईल. तसेच शैक्षणिक क्षेत्रामध्ये कामगिरी चमकताना दिसून येईल. नवमेश बुध होतो. बुधाचे रत्न वापरल्यास जे मकर लग्नाचे लोक शैक्षणिक क्षेत्रामध्ये ऑलरेडी कार्यरत आहेत अथवा जे शेअर मार्केटमध्ये आहेत अथवा जे फायनान्समध्ये आहेत त्यांना भाग्योदयाच्या संधी मिळून येताना दिसून येतील. तसेच त्यांचा नावलौकिक परदेशातही होईल, कारण मकर लग्नाला नवम स्थानामध्ये कन्या राशी येते आणि ज्याचा मालक बुध आहे आणि बुधाचे रत्न पाचू आहे. ज्या जातकांचे वय 32 पर्यंत आहे अशांनी 4 कॅरेटचं पाचू रत्न धारण केल्यास आणि ते या बोटात धारण केल्यास म्हणजेच करंगळीमध्ये धारण केल्यास त्यांना भाग्योदय होताना दिसून येईल. 32च्या पुढे ज्यांचे वय गेले आहे अशा लोकांनी जर पाचू हे रत्न 5 कॅरेट आणि 5 कॅरेट पर्यंत घातल्यास त्यांना भाग्योदयाच्या संधी होताना दिसून येतील. श्री शिवाय नमस्तुभ्यम.